नमस्कार माझे कोकणी बांधव. बरेच दिवस मी व्हिडिओ नाही टाकला. कसं आहे, आपली मर्यादा आणि मर्यादेचे पुरावे आणि मर्यादा कुठे कुठे चालते, कशी कशी चालते, हा एक विषय आहे. कोणीतरी मला म्हणजे व्हिडिओमध्ये सुद्धा, कारण तितका काय वेळ नसतो, व्हिडिओ काय कॉमेंट्स टाकले आहेत काय आहेत, तर काही वेळा माझ्या म्हणजे वेळच मिळत नाही, मी थकतो आणि कधीतरी म्हणजे मग झोपून जातो. पण मी असं बघितलं आहे की मला काही प्रश्न विचारलेले आहेत, तर त्याच्यावरती मी नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकेन. ते मुद्दामध्ये ते मी ते काय प्रश्न आहेत ते बघेन, ते काय आता सगळे मला आठवत नाहीत, परंतु महत्त्वाचा असा प्रश्न आहे, देव आणि मर्यादा. देवाच्या आज्ञेत मर्यादा आहे, म्हणजे शिवतत्वाच्या आज्ञेत मर्यादा आहे, ती आदिमाया आहे. आणि ह्या आदिमायेचे आशीर्वाद कोणाकोणाला आहेत, तर देव, दानव, दानव म्हणजेच राक्षस, किन्नर आणि मानव. हा प्रश्न तुम्हाला अचंबित होणार आहे. आता दानव हा असा विषय आहे की भले ते दानव असू देत, परंतु भक्तीचा पिंड त्यांच्याकडे होता आणि पाप आणि पुण्य या अंतिम क्षणाला त्यांना ते कळलं की बाबा पाप काय आणि पुण्य काय. त्यावेळी त्या तमोगुणाने ते अतिशय लालचेपोटी पायी सगळ्याचं अस्तित्व नष्ट करून आपलंच वर्चस्व व्हावं अशी त्यांना विपरीत बुद्धी झाली. आणि ज्यावेळी आदिमायेने अवतार घेतला त्यावेळी अंतिम क्षणाला त्यांना सुबुद्धी झाली आणि त्याने अशी प्रार्थना केली, गाराणं केलं की तुझ्या नावाची प्रसिद्धीच्या अगोदर माझं नाव यायला पाहिजे किंवा मी तुझ्या चरणापर्यंत राहायला पाहिजे, <clears throat> अशी विनंती त्या आदिमायेकडे केली.
आणि आज मंदिरात जर बघितलं तर जे अति बलशाली, शक्तिशाली जे पुरावे आहेत ते दानवाचे आहेत. त्याच्यानंतर किन्नर, जे किन्नर आहेत त्यांना आपण एका वेगळ्या नजरेने बघतो, परंतु त्यांच्याकडेही अशी शक्ती आहे, कारण ते 2 नंबरमध्ये बसतात दैवी कृपेने. हा हा कलियुग आहे, कलियुगाप्रमाणे विपरीत ज्ञान आहे. मग ते ज्ञान किन्नरांकडे असो किंवा मानव देहाकडे असो, परंतु ज्यावेळी दानवांच्या खालोखाल ही किन्नर शक्ती येते आणि जे आध्यात्मिक भक्ती मार्गाला आणि त्यांच्याकडे कळत न कळत का असेना मुक्तीचा मार्ग अतिशय जवळ आलेला असतो. तसा मानवाचा नसतो. मानवाला जर मुक्ती पाहिजे त्याने षडरिपूला जिंकलं पाहिजे, कर्म उत्तम दर्जाची झाली पाहिजेत, तरच त्या गोष्टी साध्य होतात. परंतु किन्नरांना तो सहज आणि सुलभ थोडासा मार्ग आहे. ते तितके षडरिपूमध्ये गुंतत नाहीत, पण कलियुगाचा प्रभाव पडल्यामुळे गुंतू शकतात. परंतु जर उत्तम कार्य केलं तर त्यांना मुक्ती देव दानवांची पण मिळते आणि मानवांची जर सेवा केली तर मुक्ती आहे. हा मार्ग कसा आहे मी म्हणतो आहे ते बघा. त्यांना आदिमाया ही तिचा आशीर्वाद आहे, दानवाचा आशीर्वाद आहे. मुक्ती पाहिजे तर मानवाची सेवा करून त्यांना चांगला मार्ग द्यायचा आहे आणि त्यांची सेवा करायची आहे तर मुक्ती आहे. मानवाला कसं आहे, चांगली कर्म करायची आहेत, जे षडरिपू आहेत त्यांना जिंकायचं आहे, आपले रीती परंपरा कुळाचार हे पण सांभाळायचे आहेत, नीतिमत्ता सांभाळायची आहे. मानव देह आज असा एक भ्रम झालेला आहे, आम्ही मानकरी, तो पूर्वज त्या लायकीचा होता, त्याने तुम्हाला सेवा दिली, पण असा काय भ्रम झाला. मी हे प्रत्येक वेळी बोलतो की देव आमच्यामुळे आहे. तुमचा श्वास ती मर्यादा एका क्षणात थांबवू शकते. आज भंगला वस, भंगली चौकड हा विषय मी बोललो आहे, पण हा बोलावं लागते. ज्यावेळी तुम्ही अतिरेक करता, देव माझ्या मुठीत आहे आणि देव माझ्यामुळे आहे, किंवा मी एखाद्या वसाला गाडला, त्याचं पानफूल लावून घेतलं, तुम्हाला काहीच माहिती नाही. जसं राज्य जिंकणे तसे मर्यादा जिंकणे असं होतं. त्यावेळी त्या दानवाप्रमाणे त्यांनी स्वतः ती सिद्धता केलेली आणि ज्यांच्या हातात मर्यादेने दिलेलं त्यांच्याकडून बळाने म्हणा किंवा कशाने म्हणा किंवा त्यांना प्रसन्न करून म्हणा ते आपल्याकडे घेतलेलं, किंवा त्याच्या पापकर्मामुळे त्याचा नष्टाच होत आला आणि त्याने शोधलं की बाबा आपल्याला आता काय निभाव नाही. आणि ऐन वेळेला जसा त्या दानवांना म्हणा किंवा दैत्यांना म्हणा किंवा राक्षसांना म्हणा मृत्यूसमयी एक सद्बुद्धी सुचणे तसं एखाद्याच्या हातात देणे म्हणा. परंतु कलियुगाप्रमाणे पिढी वाढत गेली, कुबुद्धी वाढत गेली आणि ते स्वतःलाच भस्मासुरासारखे आपणच मोठे म्हणायला लागले. मर्यादा कधी पण दिलेलं वचन ती कधीच मोडत नाही, पण एक वेळ तिची जर वक्रदृष्टी झाली, तुमच्याकडून कार्य होत नाही म्हटलं तर भंगली चौकट करायला ती वेळ पण लावत नाही. अशा प्रकारचं आहे. म्हणून मर्यादेला कमी लेखणे किंवा ती माझ्या हातात आहे असं समजू नका. मर्यादा एक पिढी नाही, दोन पिढ्या पण वाट बघेल, 80 वर्षे वाट बघते. आणि हा बाबा नाही, हा ऐकतच नाही. त्यावेळी ज्यावेळी मर्यादेची वक्रदृष्टी येते त्यावेळी तुम्हाला कोणीही तांत्रिक मांत्रिक कोणीही वाचवू शकणार नाही, कारण ती एवढी ज्योत आहे ना, ती महाभयंकर आहे. जिकडे तोंड फिरवेल तेवढं ती भक्ष्य समजणार आणि ती खायला सुरुवात करणार. मी राखण काय असते ह्याच्यात जो काय व्हिडिओ टाकला आहे ना त्याच्यातही तुम्हाला माहिती, म्हणजे तिचं काय स्वरूप आहे, त्याला कोणालाच आवरता येत नाही. मग असं हे चांगल्या कर्माने मानवाला मुक्ती मिळते, तसं ही शक्ती कोणाकोणाकडे आहे? दानवाकडे आहे, किन्नरांकडे आहे. आता किन्नरांचा कुठे मान नाही, काय नाही. कलियुगाप्रमाणे आपण एक वेगळ्या भावनेने बघतो, पण त्यांच्याकडे अफाट ताकद असते, कारण दैविक आशीर्वाद असतो. मग आता त्याच्यानंतर आपण 12 वस, राजसत्ता, पूर्वसत्ता, 12चा मानकरी, हे मर्यादेने दिलेलं असते. आपण सेवेकरी आहोत. दुसरी गोष्ट, माझ्याकडे ही व्यक्ती आली, मी काय नाव घेत नाही. मी सहज त्या व्यक्तीनं विचारलं, तुम्ही म्हटलं मानकरी आहात का हो? मर्यादेची सूत्र सगळीच तुमच्याकडे आहेत, तुम्हीच मूळ वस आहात. छे छे म्हणायला, आम्ही काय मानकरी वगैरे काय नाही, आम्ही रयतेतले, आम्हाला कोण काय देवळात म्हणजे आम्ही आपलं नारळ ठेवतो आणि असं आम्हाला कोण काय तसं जवळ करत नाही. कधीही सांगतो, ज्याला ज्ञान आहे, ज्याला काहीतरी आरसा आहे, तुम्ही बळाच्या ताकदीने त्याला कितीही बाजूला टाका, पण तो आरसा मात्र सत्य सांगतो की येणाऱ्या देहाची लायकी काय आहे. तसंच असा एक दुसरा भाग आहे की एखाद्याने दिलेली सत्ता, मूळ मालक कोण, आज राजसत्ता असेल त्यावेळी त्याची किंमत मर्यादा दाखवते, मर्यादा दाखवते, हा मर्यादा ही तिरायताला दाखवते आणि त्यावेळी सत्य कळते काय आहे ते. म्हणून ज्याने त्याने आपल्या पायरीने चालावं, दिलेला वसा सांभाळावा तरच होते. तुम्ही स्वतःला जर मोठे समजत असाल, हे मी काय बोलतो कोणाला दुखवण्याचा विषयच नाही. नरदेहाकडे जीव पण आहे आणि शिव पण आहे. तो राजसत्तेचा आहे म्हणजे तो काहीतरी वेगळा आहे, 11 महिन्याचा असं काय होत नाही, सगळेच 9 महिन्याचे आहेत. पूर्वजाची पूर्वपुण्याईने मिळालेला मान तो प्रत्येकाने सांभाळायचा आहे. आणि हा भाग माझ्या तोंडून बराच वेळा होतो, म्हणजे पुढे संकट आहे हे प्रत्येकाने सांभाळलं पाहिजे. नाही तर मर्यादेच्या ज्या काय ज्वाळा आहेत त्याच्यात भस्म होऊन मरायला तरी पाहिजे. या दोन गोष्टी आहेत. ज्ञानेश्वर माऊली पण म्हटलेलं आहे, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकाशी. आपण जर दास म्हणून जगलो तर ज्याची दश इंद्रिय खुली झालेली होती असे ज्ञानेश्वर माऊली, ती जर स्वतःला दास म्हणते तर आपण आपल्याला बघावं, आपली किती द्वारं आहेत ती. मग देवाला कौल लावायची गरज काय, वारेसूत्राला विचारायची गरज काय? तुम्ही जर त्या देवापेक्षा मोठे असाल तर तुमची दशम द्वारं उघडी व्हायला पाहिजे. ती उघडी झालेली नसाल तर तुम्ही शूद्र आहात.
तुम्ही त्या लायकीचे नाही. पूर्वजाची पूर्वपुण्याई म्हणून आपण त्या जागेवर बसलो, म्हणून सेवा करायची आहे. मुक्तीला जायचं असेल तर ज्ञानेश्वर माऊली जर हे म्हणत असेल तर आपण कुठल्या पायरीत बसतो ह्याने आपणच आपल्याला बघायचं. तुम्ही मानकरी असाल, कौल लावत असाल, मेळेकरी असाल, पण व्यक्ती आल्यावर जर तुम्हाला त्या मर्यादेच्या अगोदर दिसत असेल तर तुमच्यावर मर्यादेची कृपा आहे. आणि असा माणूस असेल तर तो पायरीपर्यंतच राहील. असा माणूस असेल तर तो पायरीपर्यंतच राहील, तिची कृपा आहे म्हणून मला दिसते. आणि राक्षस असाल तर तुम्हाला वाटेल मीच करताय, माझ्यामुळे देव आहे. पण एक आहे तुम्हाला सांगतो, मर्यादेकडे एक असा विषय आहे, चौकडीच्या वरती जो बांधलेला आहे, मर्यादेच्या जी काही कमान आहे त्याच्यावरती जो बांधलेला आहे तो नष्टाच आहे. तो त्याला नावं तुम्ही अनेक ठेवता, त्यांनी तिने जर सोडलं ना, त्याने स्वतःचंही शरीर खाल्लेलं आहे, तो दुसऱ्याचं काय करेल? फक्त तिची आज्ञा पाहिजे. तो खायला कमी कधीच पडत नाही, कारण त्याची भूकच भागत नाही. हा प्रत्येकाने विचार करावा आणि जी राठी आहे ती सांभाळावी. आपल्याला सेवा करायला ज्या परमेश्वराने दिलेली आहे, ज्या मर्यादेने दिलेलं आहे, ज्या आईने, त्याच्यामुळे आपल्याला मान मिळतो, ते प्रत्येकाने सांभाळावं. हे असं वारंवार मी बोलतो आहे, त्याच्या पाठीमागे त्या दैवी शक्तीचा काहीतरी संकेत आहे. आपण जर म्हणू तर आपली पायरी कुठे आहे? कारण तुम्ही पण मानव आहात, मी पण मानव आहे. आपली चौथी पायरी आहे. मग देव आपल्याकडे कसा असेल? देवाच्या पायरीपर्यंत आपण चार पायऱ्या पाठी आहोत, मग वरती कोण आहे? आम्ही दुसऱ्याला म्हणतो काय राक्षसारखा वागतो. अरे राक्षस आणि आपल्यात खूप फरक आहे. राक्षसांना पण नीतिमत्ता आहे, भूतांना पण नीतिमत्ता आहे, पण ह्या कलियुगात मानवाला मात्र नीतिमत्ता नाही. तो अहंकाराने तमोगुणाने भरलेला आहे.
दुसऱ्याचं वाईट करून आपलं कसं चांगलं होईल हे माणूस बघतो आहे आणि एक 5-10 वर्षात तो नष्ट होऊन जातो आहे, घराणं संपत आहे. मी असे बघितलेले आहेत भगत, मशानी कारणं जोडतात, एखादा रस्त्यावरचा खुनी जोडतात, एखादा वस अज्ञानापोटी त्याला काय माहिती नसते, त्याच्याकडे मर्यादेने दिलेले जोडाला असलेले पुरावे त्या बिचाराला माहिती नसतात. असे चोर चांडाळ लोक येतात, ते बघतात, अरे ह्याला काय माहिती नाही, त्याची तलवार घ्यावी आणि तिसऱ्याची मान कापूया आणि चोर ह्याला साबित करूया. त्यांना काय वाटतं मी हे केलं, चोरी केली, पण मर्यादेला दृष्टी दूरदृष्टी आहे, तिच्या हातात सगळ्या दोऱ्या आहेत, फक्त त्याचा पापाचा घडा कधी भरतो ते बघते आहे, तू किती मोठा खड्डा मारतो आहे ती पण बघते आहे आणि त्याच खड्ड्यात त्याला पाडते आहे. तो वर कधीच येऊ शकत नाही आणि पाठोपाठ असलेली त्याची अवलादी पाडते. हे असं का होते बघा तुम्ही. आपण म्हणतो ना भांगला वस, मर्यादेने त्याची किंमत ठेवली, कारण कशाची, त्याची नाही, त्या वसाने तिचा नष्टावस करायला भाग पाडलं भस्मासुरासारखं. पण जो मूळ तत्व होतं त्याची इज्जत मर्यादा करते, म्हणून चालू वसाला ती सांगते, त्याच्यात आपला काय अधिकार नसतो. आता ह्या कलियुगात ना असा खड्डा मारलेला आहे, खोल विहीर आहे, तुमच्या कर्माने त्याच्यात पडायचं आहे की तरायचं आहे, मर्यादा तुमच्यावर अवलंबून नाहीच. मर्यादा कुठेही उभी राहू शकते. मान हवं असेल तर ज्याने त्याने आपल्या मानात राहावं आणि त्या लायकीच्या पण नसू तर मर्यादेने खोल खड्डा पडलेला आहे, त्याच्यात एकदा पडलात ना विषय संपला, मग अराजकता. कृष्णाने पण नाही सांभाळलं हो यादवांना, का त्या यादवांची नीतिमत्ता संपली. स्वतःलाच काहीतरी म्हणजे आमच्यासारखे योद्धेच नाहीत, आमच्यासारखं सामर्थ्य नाही असं वाटायला लागलं. कारण त्यांना हरवणारे कोण नव्हतेच. शेवटी आपसात युद्ध केलं आणि एकमेक आणि कृष्ण बघत होता.
कृष्णालाही वाटलं ना, माझे ते नातलग आहेत, माझ्या रक्तामासाचे आहेत. पण त्यावेळी त्याला दिव्य दृष्टांत झाला, हे तुझ्या मागे अराजकता माजवतील, हे मरून जाऊन देत. आणि मर्यादा शेवटच्या वेळेला तेच कार्य करते. आपणाशी पाहावे आपण, स्वतःचा शोध घ्या, स्वतःचा बोध घ्या, पिंडी ते ब्रह्मांडी. तुम्हाला जे वाटते ना ते तिसऱ्या शक्ती जी आहे विश्वव्यापक, त्याच्या पलीकडे तुम्ही नाही. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, तुम्ही त्याच्यासाठी कष्ट करा तर पुण्य मिळेल. अरे जी चाकरी दिली ती इमाने इतबारे करा ना. मलाही खूप कधी कधी वाईट वाटते, माझ्याकडे काही लोक येतात, काही देवळात जातात, अवाढव्य रकमा सांगतात, त्या पैशावर ते दारू पितात, काही जणांना मूलबाळ नाही, काही जणांचा नष्टावशी झालेला आहे, कोणाची पोरं कोणाला विचारत नाही, कुटुंबात काय तारतम्य नाही. अरे का लुटता ना, पोटापुरतं दे भगवंता. तुम्ही लुटा, लुटलात त्याचं विष तुम्हीच खाणार आहात. पण किती त्याला बघा, अभ्यास करा, तो रंजलेला आहे का, गांजलेला आहे का, राटीकाटीत त्याची काय चूक आहे का, पूर्वजांची चूक आहे का, आता त्याला त्याचा म्हणजे पश्चाताप होतो आहे आणि तो आला आहे, आर्थिक बाजूने संपला आहे, घराची विल्हेवाट लागली आहे, तो शरण आला आहे. त्यावेळी पैशाची अपेक्षा करू नका. त्याला जे काय भगवंताने दिलेलं ज्ञान आहे ना त्याचं मार्गदर्शन करा, त्याचं तो सोडवेल. मार्ग द्या आणि मोकळे व्हा. तुम्हाला सांगायचा भावार्थ हाच होता, देवाजवळ मर्यादा आहे, दानवाजवळ पण कडवे पुरावे आहेत आणि ते चांगल्यासाठी उपयोग करतात. आणि किन्नराकडे कडवे पण आहेत आणि गोडे पण आहेत, आणि माणसाकडे सुद्धा कडवे पण आहेत आणि गोडे पण आहेत. तर ह्याचा कसा उपयोग करायचा? गोड्याचा उपयोग केलात म्हणजे सत्मार्गाचा, तर मुक्ती आहे, पुढे सुख आहे. कडव्याचा उपयोग केला तर नासघात आहे. याच्यावर ज्याने त्याने अभ्यास करावा. आणि त्याचप्रमाणे मला काय जे प्रश्न विचारले आहेत त्याचं मी उत्तर देणार आहे, प्रयत्न करेन. नमस्कार.